तर पुढच्या बातमीकडे वळूया. पहलगाम इथल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातील एकूण 6 जणांना आपलं प्राण गमवावं लागलेलं आहे. यामध्ये संजय लेले आणि दिलीप डिसले यांचं पार्थिव श्रीनगर ते मुंबई या एअर इंडियाच्या विमानाने मुंबईमध्ये आणण्यात येत आहे. पुण्यातील कौस्तुभ गणवते आणि संतोष जगदाळे यांचं पार्थिव हे संध्याकाळी 6 वाजता निघणार आहे आणि पुण्यामध्ये हे आणण्यात येणार आहे. तर आपल्यासोबत सध्या गिरीश महाजन आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. महाजन सर, काय कशा पद्धतीने हे सगळं केलं जातंय, कशा पद्धतीने सोयी सुविधा केल्या जातात?
अतिशय दुर्दैवी अतिशय क्रूर घटना पहलगामला घडलेली आहे. आमचे पर्यटक त्या ठिकाणी गेले असताना दहशतवाद्यांनी एक भ्याड हल्ला केला आणि त्यात 28 पर्यटक देशभरातले असतील, विदेशी 2-3 जण आहेत, ते मृत्युमुखी पावलेले आहेत. त्यामुळे खूप दहशतीचं वातावरण आहे. पर्यटक जरा घाबरलेले आहेत, ते निश्चित आहे, घाबरणं साहजिक आहे, पण त्यांचे सगळे शव जे आहेत ते आणण्याचं काम सुरू आहे. माननीय अमितभाई शहा स्वतः लक्ष घालतायत, लगेच ते त्या ठिकाणी रवाना झाले, स्वतः सगळ्या परिस्थितीत लक्ष ठेवतायत. माननीय पंतप्रधान हे लक्ष ठेवून आहेत, सर्व सेनादलाचे प्रमुख त्या ठिकाणी आहेत आणि सर्व आता त्या ठिकाणी सुखरूप आहेत. तिथे कोणाला घाबरण्यासारखं, काळजी करण्यासारखं काही नाही आहे. पण लोकांना परतीची काही जणांना ओढ लागलीत का घरचे लोक काळजी करतायत, त्यांना का आपल्या नातेवाईकांची आपल्याची काळजी आहे आणि म्हणून ते सगळे घरी येण्यासाठी जरा मागे लागलेले आहेत. सरकारच्या वतीने आपल्याही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी या ठिकाणी पूर्ण लक्ष घालतायत. आपलं सरकार, प्रशासन त्याकडे लक्ष ठेवून आहे. आलेल्यांची सगळी व्यवस्था, आणण्याची व्यवस्था सगळी आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत आणि मुद्दामून त्या ठिकाणी अनेक हजारो पर्यटक आपल्या आहेत अजूनही तिथे, तर त्यांना दिलासा असावा, त्यांना काही अडचणी असतील, तक्रारी असतील तर त्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी मला आदेश केले. मी स्वतः आता श्रीनगरला पोहोचतोय, तिथून मग पहलगामला गरज असेल तर तिथेही जाईल, ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असेल त्या ठिकाणी जाणार आहे आणि सगळ्यांना सुखरूप आपण घरी परत आणू.
गिरीश सर, तुम्ही स्वतः तिकडे आता पोहोचताय, तिकडचं सगळं तुम्ही कामकाज बघणार आहात, पण जे महाराष्ट्रामध्ये आहेत, जे घरी बसून काळजी करतायत, अशा नातेवाईकांना काय आवाहन कराल?
काही काळजी करणे, अजिबात काळजी करण्याची आता गरज नाही. सर्व सेनेने मिलिटरी त्या ठिकाणी ताबा घेतलेला आहे, सगळं सेनादल प्रमुख त्या ठिकाणी सज्ज आहे. माननीय अमितभाई शहा हे स्वतः त्या ठिकाणी लक्ष ठेवून आहेत. माननीय पंतप्रधान बाहेर होते, ते सुद्धा लवकर येत आहेत, ते सुद्धा लक्ष ठेवून आहेत आणि म्हणून मला वाटतं काळजी करण्यासारखं अजिबात काही नाहीये. झाली दुर्घटना ही झालेली आहे, त्यांनी अगदी घालाच घातला त्या क्रूरकर्म्यांनी असं आपल्याला म्हणता येईल, पण यापुढे काही होणार नाही, कारण सर्व सेना आपली त्या ठिकाणी अगदी चप्प्या चप्प्यावर त्या ठिकाणी उभी आहे.
हो,
पर्यटकांनी किंवा त्यांच्या नातेवाईकांनी अजिबात काळजी करू नये.
बर,
त्यांना दिलासा देण्यासाठी, त्यांना भेटण्यासाठी मी स्वतः त्यांच्याबरोबर राहील, त्यांच्यासोबत राहणार आहे आणि घरी येऊसपर्यंत, त्यांना सुखरूप घरी आणेपर्यंत मी त्या ठिकाणी राहील.
निश्चित. धन्यवाद सर, तुम्ही सविस्तर बातचीत केली त्याबद्दल.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि काश्मीरमध्ये पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. काश्मीरमधील दल लेक इकडे जहाजामध्ये एक दिवस मुक्काम करण्यासाठी पर्यटकांची मोठी झुंबड असते, पण तिथली शिकारा राईड करण्यासाठी आधी बुकिंग करावं लागतं. मात्र काल झालेल्या हल्ल्यामुळे इकडे पर्यटकांची गर्दी झालेली नाहीये. फेरीवाले देखील दिसत नाहीयेत आणि शिकारा बोट चालवणारे चालक अक्षरशः बोटीमध्ये झोपून आहेत.
जम्मू काश्मीरचा अतिशय महत्त्वाचा शिकारा नावाच्या ह्या राईड्स असतात, या बोटी असतात.
तर आपण बघितलं काल झालेल्या घटनेचा आता परिणाम दिसायला सुरुवात झालेली आहे. शिकारा बोट चालवणारे अक्षरशः आपल्याला बोटीमध्ये बसून दिसत आहेत. पर्यटक येत नाहीयेत, त्यामुळे जे शिकारा चालवणारे बोट आहेत ते अक्षरशः बोटीमध्ये बसून आहेत. आपण बघितलं होतं अनेक दुकानं सुद्धा बंद आहेत, बंद पुकारण्यात आलेला आहे. काल जो दहशतवादी हल्ला झाला त्यानंतर त्याचे परिणाम आता दिसायला सुरुवात झालेली आहे. खरं तर या ठिकाणी पर्यटकांची मोठी झुंबड असते, इकडे येण्यासाठी बुकिंग करावं लागतं, मात्र आज इकडे शुकशुकाट बघायला मिळतो. आपण दृश्य बघतोय. न्यूज 18 लोकमत थेट काश्मीरमध्ये पोहोचलंय. ग्राउंड झिरोवरून आपण हे सगळ्या घडामोडी बघतोय. पर्यटकांचं खरं तर हे काश्मीर म्हटलं की शिकारा बोट हे आकर्षणाचं एक स्थान असतं. प्रत्येक पर्यटकाला या ठिकाणी येण्याची इच्छा असते. या ठिकाणी अनेक जण फोटो काढत असतात, मात्र आज या ठिकाणी आपल्याला शुकशुकाट बघायला मिळतोय. ही शिकारा राईड करण्यासाठी खरं तर बुकिंग करावं लागतं, मात्र आज या ठिकाणी अक्षरशः शुकशुकाट दिसतोय.
जम्मू.